Hello everyone, welcome to another video. आणि आज मला माझ्या फार्मवरती एक काम करायचं आहे आणि ते म्हणजे एक कोंबडी आहे, तिला अंड्यावरती बसवायचं आहे. आणि मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेन की माझ्या फार्मवरती मी कशा कोंबड्या अंड्यावरती बसवतो. पहिलं तर मी तुम्हाला दाखवतो की ती कोंबडी कोणची आणि तिला बसवायचं कारण काय आहे. तर ही आहे ती कोंबडी आणि हिचं एक कारण म्हणजे ही खूप लॉयल आहे त्या अंड्यांसाठी, म्हणजे ती इतकं केअर करू शकते. ती पिल्ले निघूस तर ते अंडे सोडणार नाही. हिच्या खाली सध्या पण अंडे असतील. आपण बघायला गेलं तर हे एक दोन तीन काहीतरी अंडे आहेत त्या खाली. तर आपण तिला आता बसवायचे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगतो. हे आपले मागच्या वेळेसचे पिल्ले दोन्ही पण मिक्स केलेत आता आणि चांगले मोठे मोठे झालेत ते. हे वाला हे वाला पहिल्या वा पहिले वाले तिथे आणि हे नंतर ते दुसऱ्या बारीचे. त्यासाठी आपल्याला हे तीन मॅन्डेटरी आयटम असतात. पहिलं म्हणजे माती आणि एक टोपलं पाहिजे, त्यामध्ये पुन्हा एक कुशनिंग ह्याने तयार होईल, आपण पाला पाचोळा पण घेऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे लिंबाचा पाला. तर मी ह्याचा एक फायदा सांगतो. लिंबाचा पाला जेव्हा तुम्ही टाकता तेव्हा जे पण मुंग्या किंवा असे किटाणू आहेत किंवा बारीक बारीक सु सूक्ष्म जीव ते त्यांच्याजवळ येणार नाहीत आणि कोंबडीला डिस्टर्ब करणार नाहीत. तर हे कमून तर हे आप एक कुशनिंगचं तयार काम करतं. आणि ही जी माती आहे त्यामध्ये आपण जेव्हा ठेवतो हे तर अंडे बराबर बसतात. तर मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो की हे कसं ठेवायचं. या अशा प्रकारे ठेवायचं ज्यामध्ये आपले अंडे पण बसले पाहिजेत आणि जास्त हे पण नाही झालं पाहिजे. तर एक घरटे आपल्याला मेन म्हणजे घरटं बनवायचं यांच्यासाठी. ओके, आता हे डन झालं. आता नेक्स्ट स्टेप म्हणजे आपण जो लिंबाचा पाला घेतला होता तो ह्यामध्ये टाकायचा बारीक बारीक करून. तर त्याचं असं आपल्याला एक एक पान काढायचं आणि ह्यामध्ये टाकायचं, ज्याने त्याचे कडूपणा असतो, त्याची मेडिसिनल प्रॉपर्टी पण असतात काही, पण हे असलेलं चांगले, त्याचं एक कडूपणा चांगला राहतो, तर मुंग्या ते येत नाही जवळ. तर आता आपण असं ह्यात लिंबाचा पाला ते टाकून ठेवला आहे. आता डायरेक्ट घरात भेटूत. आपले जे आता हे उरलेले लिंबाचे ढगळे आहेत किंवा लिंबाचा पाला आहे त्याचा एक आपण बेस्ट वस्तू बनवू शकतो, ती म्हणजे त्यांच्या पाण्यामध्ये बारीक करून पेस्ट करून त्याचा टाकायचा, त्याने त्यांची रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते. आपण त्यांची इम्युनिटी बूस्ट पण करू शकतो आणि त्यांनी त्यांचे जे रोग येतात त्यांच्यापासून ते बीट करतात कोंबड्या ते आपले जे आहेत. आपले नेक्स्ट स्टेप आहे आपले अंडे त्यावरती ठेवायचे. आता मी ते अंडे ठेवीन, पण कसे ठेवीन हे जे एक टेक्निक आहे.
फर्स्ट थिंग जी आपल्याला ध्यानात ठेवायला पाहिजे ती म्हणजे कोंबडीच्या साईजनुसार आपण अंडे ठेवायला पाहिजेत. काही काही जण काय करतात, कोंबडी असते बारीक आणि तिच्या खाली अठरा वीस अंडे ठेवतात, त्यांनी जे उर्वरित अंडे असतात ते खराब होतात आणि त्याच्यापासून काही त्यांचं पर्पज पण हिट होत नाही. तर त्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा कोंबडी मोठी का बारीक बघायचं. जर मोठी कोंबडी असली तर त्याखाली सोळा ते अठरा अंडे ठेवायचे आणि जर बारीक असली तर चौदा ते पंधरा ठेवायचे, कारण की जास्त अंडे ठेवण्यात काही फायदा नाही, कारण की हीट होचं काम असते. जितकी जास्त गरमी कोंबडीची भेटन अंड्यांना तितके पिल्ले निघते. आणि जर एखादं दोन तीन अंडे बिना हीटचे राहिले, त्यांना गरमी नाही भेटली तर ते त्यातून पिल्ले निघत नाहीत. आता मी एक एक करून ह्यात अंडे ठेवीन. असं अंडं ठेवताना पण एक चुकी करतात ती म्हणजे हे असे बारीक अंडे असतात का त्यांना ठेवायचं नाही. त्यांचं वेट मिनिमम फोर्टी थ्री ग्रॅमपेक्षा जास्त असायला पाहिजे. जर फोर्टी थ्री ग्रॅमचे लेस असेल तर त्यातून पिल्लू निघायची शक्यता खूप कमी असते. तर आपण हे जरा बारीक अंडे म्हणून आपण साईडला ठेवू त्याला. तीन, चार, हे पण बारीक अंडे आहे, हे पण बारीक आहे. पाच, हे बारीक आहे. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि ह्यातला आपण सगळ्यात मोठं बघून ठेवू एक चौदा. तर ह्या बाउलमध्ये म्हणजे ह्या पाटीमध्ये झाले तर चौदा अंडे, ते खूप सफिशियंट आहेत, जास्त ठेवायची गरज नाही. जर तुम्ही जास्त अंडे ठेवताना आणि तुम्हाला वाटेल जास्त प्रोडक्शन भेटेल तर ते चुकीचं आहे. जे अंडे बिना हीटचे राहतील त्यांच्यापासून कधीच पिल्ले निघू शकणार नाहीत. न्यूक्लियस ज्याला म्हणू शकतो आपण, त्याला रेड काय म्हणतात काय माहीत, ऑरेंज कलरचं, तर काहीमध्ये ऑरेंज असतं आणि काहीमध्ये येलो असतं. तर ते यामध्ये जास्त असणार, ह्यामध्ये कमी असणार आणि त्या येलोपासूनच पिल्लू निघ बनत असतं. आता ही इथं अंडे ठेवलेत आणि ह्याच्यावरती नंतर हे असं कवर करून टाकायचं. आणि ह्याला व्हेंटिलेशनसाठी मी एक होल केलेले आहेत, कारण की कोंबडीला व्हेंटिलेशन पण झालं पाहिजे, मध्ये ऑक्सिजन पण गेलं पाहिजे तिला. तर आपण डायरेक्ट असं ठेवलं की ओकेमध्ये ते बसतंय. तर आता ही आपण कोंबडी घेऊत आणि तिकडे ठेवू. खूड कोंबडी कशी ओळखायची, ती पिल्ले काढीन का नाही, तर ही असे हे करते. तर ह्यापासून आपण ओळखू शकतो की ती कोंबडी खुड आहे. तर हिला हात लावला की कशी करते बघा तुम्ही एकदा. तर आपण तिला तिकडे घेऊत आणि ठेवून देऊ अंड्यावरती.
ह्याच्या खाली पण पाच अंडे भेटलेत आपल्याला. तर असं ठेवून देते तिला, ती ऑटोमॅटिक आता हे अंडे घेईन खाली. तर आता आपण ह्या खाली कोंबडी झाकून ठेवली म्हणजे सॉर्टेड. आता तिला दोन एक दिवस नंतर म्हणजे एक दिवस आड तिला उघडायचं आणि खायला आणि पाणी ठेवायचं, म्हणजे ती तिला खायला पण भेटेल आणि त्यापासून ती एकवीस दिवसानंतर किंवा वीस दिवसानंतर पिल्ले पण काढेल. मी या फील्डमध्ये दोन वर्षापासून आहे, गेल्या दोन वर्षापासून. तर मला ह्यातले काही काही बेसिक्स माहीत झालेले आहेत म्हणून मी तुम्हाला शेअर केले हे, कारण की हे पण काही परफेक्ट नसन. आणि त्यामध्ये आपण एक वस्तू टाकू शकतो, ती म्हणजे कापूर पण टाकू शकतो. त्यांनी पण त्याच्यात जे असतं त्यांनी पण मुंग्या ते येत नाहीत जवळ. तर काही काही लोक असं कोंबडी बचवतात आणि काही काही इन्क्युबेटर यूज करतात. पण इन्क्युबेटरचं हेच आहे की त्याला लाईट लागते एनी टाईम, जर लाईट नसेल तर ते काम करीत नाही. तर त्यापेक्षा हे खूप इझी आहे आणि ह्यापासून आपल्याला डेफिनेटली म्हणता येईल ह्यामध्ये पण रेशो खूप कमी असतो, कारण की मी आता चौदा अंडे बसले त्यापैकी कमीत कमी तीन ते चार खराब होतील, पण दहा ते बारा आपल्याला भेटतीलच, दहा ते बारा. तर बघूत आता काय होतंय. तर आज सात तारीख आहे, म्हणजे आपल्याला सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेच्या आसपास आपल्याला पिल्ले निघतील त्यातून. तर त्यांची फक्त ट्रीटमेंट करायची की त्यांना पाणी द्यायचे आणि कोंबडीला आणि खायला द्यायचं, तेवढंच करायचं, दुसरं काही नाही. तर भेटूत आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हा तेव्हापर्यंत बाय.